आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक तीनशे एक्कावन्नवा या ठिकाणी साजरा करण्यात आला. या सुवर्ण महोत्सवी धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे आणि इथलं मंदिर प्रशासन आणि सर्व पुजारी मंडळाचे पुजारी या बांधवांनी सर्वांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक इतिहासात पहिल्यांदा आई तुळजाभवानीच्या समोर म, पूजा मांडण्यात आली आणि सिंहासन पूजा सुद्धा करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि या देशभरातील अ, शेतकरी असो, शेतमजूर असो किंवा मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असो, या सर्व विषयावर या प्रशासनाला, देशाच्या म्हणजेच केंद्र असो की राज्य सरकार असो, या दोन्ही सरकारांना चांगल्या पद्धतीनं सुदबुद्धी देवो. आई भवानीला मी या पद्धतीनं साकडं घातलंय. शेतकऱ्यांचं संपूर्णपणे कर्ज माफ झालं पाहिजे. मग राज्याचं सरकार असो, केंद्राचं सरकार असो, यांनी तो निर्णय घेतलाच पाहिजे आणि मराठा समाजाला घटनात्मक पन्नास टक्केच्या आत ओबीसीमधून आरक्षण मराठा म्हणून मिळालं पाहिजे. हे सुद्धा आई भवानीच्या चरणी लीन होऊन मी आज साकडं घातलेलं आहे. आणि लवकरच आई तुळजाभवानी शेतकऱ्याला आणि मराठा समाजाला, विशेषतः गरीब मराठा समाजाला न्याय देईल एवढीच मी या ठिकाणी अ, अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिव.